मैत्रिणींनो, तेलाचं कॅन बघू शकता तुम्ही, मी घासत आहे. वरूनसुद्धा काय केलेलं आहे तर मी चोथ्यानं घासलेलं आहे. आत गरम पाणी आणि थोडासा जो आपला व्हील पावडर असते बघा ती थोडी टाकलेली आहे. तुमच्या जर कॅनाचा खूपच जास्त तेलकट वास येत असेल तर तुम्ही थोडा त्यामध्ये खायचा जो सोडा असतो तो घालायचा आणि पूर्ण असं ढवळून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे सगळीकडे ते जे आपण मिश्रण घातलेलं असतं त्यामध्ये पाण्यामध्ये जे आपण ले टाकलेलं असतं, व्हील पावडर असेल किंवा तुमच्याकडे कोणतीही तुम्ही कपडे धुण्यासाठी पावडर वापरता <clears throat> ती पावडर जरी असेल ती टाकून थोडंसं त्यामध्ये खायचा सोडा टाकायचा, म्हणजे जो वास येतो तेलकट तो वास निघून जातो. आणि पाणी एकदम कडक करायचं नाही बघा, कडक जर पाणी केला तुम्ही तर कॅन मग ते आपलं काय होऊ शकतं, वाकडं तिकडं होऊ शकतं, कारण प्लॅस्टिक वितळतं मग. त्यामुळे सुमसुमीत पाणी करायचं, एकदम कडक करायचं नाही. आणि त्यामध्ये घालून पॅक ठेवायचं. आणि वरून मी काय केलं, आत गरम पाणी असल्यामुळे वरचा जो तेलकट भाग असतो बघा तो सुद्धा निघतो, कारण पाणी आत गरम असतं त्यामुळे कॅन पूर्ण तापलं जातं आणि वर जे असं चिटक चिटक जे झालेलं असतं बघा चिकट चिकट ते सगळं निघतं. जेवढं आपण घासलं, आता मी हिरवी घासणी किंवा तारेची जी घासणी होती माझी त्याने मी घासले आणि वरनं फक्त कॅन मी धुवून घेतलेला आहे. आतलं पाणी मात्र मी तसंच ठेवलेलं आहे, कारण आतलं पाणी मी रात्रभर तसं ठेवून सकाळी कॅन धुणार आहे, कारण पूर्ण तेलकट वास रात्रभर त्यामध्ये पाणी राहिल्यामुळे निघून जातो.
मैत्रिणींनो, असा आहे महिन्याचा किराणा.
व्हील अर्धा किलो आणले बघा मी पावडर. यामध्ये मी काय करते तर एक किलो व्हील आणि अर्धा किलो टाईड घालते, पण मागच्या वेळी मी टाईड आणलेले आहे अर्धा किलो, म्हणजे एक आठ दिवस झालं, म्हणून मी हे व्हील अर्धा किलो आणले. त्यानंतर कोलगेट, परत आंघोळीचे साबण आहेत ते चार आहेत, नाही पाच आहेत, आणि याच्यावर एक साबण फ्री मिळाला आहे, हा छोटा दहा रुपयेवाला. त्यानंतर कपडे साबण एक डझन आणलेत मी, जास्त आणते कारण शिल्लक राहील तर मग पुढच्या महिन्यात कमी आणायचं. परत भांडे साबण सहा आणलेत. शेंगदाणे दोन किलो आणलेत कारण उपवास असतात आमच्यात, म्हणजे चार सोमवार परत प्रदोष असतो माझा, त्यामुळं दोन किलो शेंगदाणे आहेत. परत ही तुरीची डाळ अर्धा किलो, मसूर डाळ अर्धा किलो, परत उडदाची डाळ मला उडीद वडे करायचे होते त्यामुळे हे अर्धा किलो आणले. आणि पावशेर परवा इडली करायसाठी आणलेली ती आहे शिल्लक, ती इडलीला आणि हे उडीद वड्याला. परत हे गूळ अर्धा किलो, त्यानंतर मूग डाळ अर्धा किलो आणलेली, यातली मी वरणाला थोडी काढलेली आहे.
हे वेलदोडे आहेत वीस रुपयाचे. परत हरभरा डाळ, कारण आता पाडवा येणार त्यामुळे पोळ्याला डाळ पाहिजे. परत शाबू आणल्या अर्धा किलो आणि हळद वीस रुपयाची. परत हे जिरे वीस रुपयाचे, मोहरी वीस रुपयाची. साखर आहे इथं तीन किलो असेल साखर आणि तांदूळ पण चार किलो आहे. परत मीठ पुडे तीन आणले, रवा एक किलो आणि पोहे हे एक किलो आणलेले आहेत आणि परवा अर्धा किलो मी आणलेले होते. तर असा बाजार आहे. आणि तेल लिहिलेलं आहे मी पाच किलो, पण कॅन धुवाय नव्हतं त्यामुळं तेल आणलेलं नाही, तेल आज आणणार. तर असा आहे महिन्याचा हा बाजार. आणि आता आपण तो कसा भरायचा, कसा साठवून ठेवायचा ते बघूया. तर हे काय आपल्याला निवडाय वगैरे लागत नाही, हे बाथरूममध्ये नेऊन ठेवायचं सगळं. हे साहित्य सगळं बाथरूममधलं आहे, ते वेगळं केलं आपण. आणि आता आपल्याला हळद पण काय निवडायला लागत नाही, जिरे मोहरी तेवढं निवडायचे. शाबू काय जरासं निवडून बघून ठेवायचे, कुठंतरी एखादा खडा असतो. आणि ह्या डाळी वगैरे आपल्याला सगळ्या निवडायच्या आहेत. तांदूळ तुम्हाला वेळ असेल तर निवडून ठेवू शकता आणि बाकीचं सगळं निवडायचं आहे आपल्याला. रवा काय करायचा, निवडायचा आणि भाजून ठेवायचा, म्हणजे तो चांगला राहतो. शेंगदाणे पण काय करायचं, थोड्याचा शेंगदाण्याचा कूट करून ठेवायचा आणि थोडे अख्खे शेंगदाणे पण ठेवायचे, म्हणजे बरं पडतं आपल्याला. आणि डाळी सगळ्या तुम्ही चाळून भाजून जरी ठेवला, चाळायच्या, निवडायच्या आणि भाजून ठेवायच्या. भाजून ठेवल्यामुळं पण डाळींना चव खूप छान येते. अशा पद्धतीने जी पुरण बारीक करतो आपण ती चाळून घ्यायची आणि पोहे असे चाळून ठेवायचे. हे बघा बारीक बारीक सगळं पडतं. त्यानंतर त्यात काय आहे का पण बघायचं, थोडं थोडं चुकून काहीतरी पडलेलं असतं पोह्याच्या पोत्यात वगैरे, हे सगळं काढायचं. त्यानंतर रवा पण निवडायचा, कुठं जाळी आळी आहे का रव्यामध्ये बघायचं. त्यानंतर शेंगदाणे पण सगळे असे निवडायचे, कारण शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्यासारखेच खडे असतात, त्यामुळे व्यवस्थित ते पण निवडायचे.
डाळी पण सगळ्या निवडून ठेवायच्या. डाळी जर तुम्हाला जास्त काय टिकावे असं वाटत असलं तर काय करायचं, मोहरीचं तेल असं घ्यायचं हातावर आणि चोळायचं थोडंसं त्यांना, म्हणजे डाळींना काय होत नाही. मोहरीचं तेल असू दे किंवा एरंडेल तेल असू दे. पहा, असं तेल घ्यायचं हाताला आणि असं पूर्ण चोळायचं त्या डाळींना. एकच थेंब हातावर घ्यायचा आणि पूर्ण असं चोळायचं. आणि मग त्यानंतर काय करायचं तर डाळी आपल्या भरून ठेवायच्या. त्याच्यामुळे काय होतं तर जाळी वगैरे अळी जाळी काय आपल्याला ह्याला लागत नाही डाळीस. आणखीन एक दुसरी पद्धत म्हणजे डाळी अशा भाजून ठेवायच्या. डाळी भाजून ठेवल्यामुळे पण जाळी आळी होत नाही बघा डाळीमध्ये. मंद गॅसवर चांगल्या डाळी भाजून ठेवायच्या, एकदम मंद गॅसवर भाजून ठेवायच्या. मूग असून दे किंवा चवळे असून दे, कोणतंही तुम्हाला कडधान्य भाजून ठेवायला चालते. फक्त ज्या कडधान्यांना आपल्याला मोड आणायचा आहे ते कडधान्य तेवढे भाजायचे नाहीत. बाकीचे सगळे कडधान्य तुम्ही भाजून ठेवू शकता. म्हणजे अर्धा अर्धा किलो जर आणला तर पावशेर भाजायचे आणि पावशेर तसंच ठेवायचे, कारण की तुम्हाला मध्ये मोड आणण्यासाठी सुद्धा घरच्या घरी उपयोगी पडतील. मटकी भाजू नका, कारण मटकी आपण मोडच आणतो. एक एकदा मटकीची उसळ पण करतात, पण मटकी शक्यतो भाजू नका. काढायचं आहे गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आपल्याला ते. तर यामध्येच आपण शेंगदाणे रवा भाजून घेऊया. शेंगदाणे पण मंद गॅसवर एकदम भाजून घ्यायचं, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मंद गॅसवर शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. आणि शेंगदाणे एकदम असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे कडक भाजून घ्यायचे. खूप दिवस टिकतात मग, त्यांना जाळी आळी काय होत नाही. उशीरपर्यंत भाजायचे शेंगदाणे आणि करपून द्यायचं नाही, सारखं असं हलवत राहायचं. शेंगदाणे भाजत आले की त्यांचा आवाज येतो बघा, हे बघा असा चटचट आवाज येतो. तसा आवाज यायला आला की समजायचं आपण शेंगदाणे आपले भाजत आलेले आहेत. हे बघा, शेंगदाणे भाजलेले आहेत आपले, ते काढून घेतले. रवा भाजत असताना तेल घालायचं नाही, बिन तेलाचाच रवा भाजायचा, कारण जास्त दिवस जर रवा राहिला तर मग तेलकट असा कुमट कुमट वास येतो. त्यामुळे रवा भाजत असताना कोरडाच भाजायचा, तेल अजिबात घालायचं नाही आणि गॅस एकदम मंद ठेवायचा. मंद गॅसवरच रवा आपल्याला भाजायचा आहे आणि रव्याला चांगला वास येऊसपर्यंत भाजायचं बघा, खमंग असा वास आला पाहिजे रव्याचा, मग आपण ते काढायचं आहे. शेंगदाण्याचे टरफलाचं काळं पडलेलं आहे. सारखा हलवत हलवत रवा भाजायचा, कारण रवा आपला खाली लागू शकतो. कढई आपली गरम आहे त्यामुळे रवा भाजलेला आहे पटकन. तर यामध्येच मी वेलदोडे थोडे भाजून घेणार आहे, कारण वेलदोडे पण भाजले तर खूप छान लागतात. त्यानंतर वेलदोडे पण आपण याच्यातच भाजून घ्यायचे. वेलदोडे भाजून घेतल्यामुळे वास खूप छान येतो वेलदोड्यांचा आणि वेलदोडे खराब पण होत नाही. आता हे सगळे जिन्नस आपण काय करायचं, तर गार झाल्यानंतर मगच भरून ठेवायचे आहेत, गरम असताना अजिबात भरायचे नाहीत. असं पसरून ठेवायचे आणि गार झाले की मग हे करायचं. वेलदोड्यासनी पण जास्त वेळ लागत नाही बघा, कारण की आपली कढई आहे ती गरमच आहे. तर माझ्याकडे अशा बरण्या आहेत बघा, यामध्ये मी सगळ्या डाळी वगैरे भरून ठेवते. तुम्ही असं जरी पिशवीसकट ठेवला आणि याच्यामध्ये एखादा चमचा वगैरे ठेवला तरी पण चालते, कारण मग काय होतं तर हवा लागत नाही आणि आपल्या डाळीसुद्धा खराब होत नाही. असं ठेवलं तरीसुद्धा चालतं. माझी बहीण गुळाच्या फॅक्टरीमध्ये कामाला आहे, तर तिथेही अशा बरण्या मिळतात, त्याच मी तिच्याकडनं मागवून घेतलेल्या आहेत. टाकाऊपासून टिकाऊ बघा. यामध्ये आपण सगळं अशा डाळी वगैरे भरून ठेवूया. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळ्या डाळी शाबू वगैरे भरून ठेवले आहेत. बरोबर अर्धा किलो यामध्ये मावतं. आणि <clears throat> तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये आणला असला तर याला तुम्ही एरंडेल तेल किंवा मोहरीचं तेल लावून ठेवा. माझ्या काही जास्त नाहीत, या बरोबर महिन्याभरात माझ्या संपतात. आणि ज्यांच्याकडे एरंडेल तेल किंवा मोहरीचं तेल नाही त्यांनी डाळी भाजून ठेवल्या तरीसुद्धा चालतील. भाजून ठेवल्यावर पण खूप चांगल्या राहतात. आणि यांना लागेल तेवढं काय करायचं, घ्यायचं आणि परत हवा बंद याच्यात ठेवायचं. वल्ला हात तेवढा कुठल्या डाळीला लावायचा नाही, म्हणजे काय खराब होत नाही. आपण एखादा चमचा प्लास्टिकचा तिने असं टाकून ठेवला तरी पण चालतं. जेवढं तुम्ही म्हणजे डाळींना ओला हात लावणार नाही तेवढ्या डाळी तुमच्या व्यवस्थित राहतात.
बाजार आणत असताना मीठ आणि हळद थोडी एक्स्ट्राच लिवायची, कारण मीठ आणि हळद कधी घरातनं सपवायची नाही त्यामुळं. आणि आणताना मीठ आणि हळद शक्यतो शुक्रवारी आणत जावा, खूप चांगला असतं. जर समजा तुम्ही साखर जास्त आणलेला असला आणि ती खराब होणे असं जर वाटत असलं तर यामध्ये काय करायचं तर लवंगा घालून ठेवायच्या साखरेमध्ये, अजिबात मुंग्या लागत नाहीत किंवा काही होत नाही साखरेला, पाणी पण सुटत नाही. त्यामुळे काय करायचं, लवंगा यामध्ये घालून ठेवायच्या. आणि तांदळामध्ये काय करायचं तर तमालपत्र घालून ठेवायची तांदळामध्ये, वास पण छान येतो आणि म्हणजे तांदूळ खराब पण होत नाही, त्यात जाळे आळे काय होत नाही. तमालपत्र एक एक टाकून ठेवायचं तांदळामध्ये. पिठामध्ये पण तुम्ही तमालपत्र घालून ठेवला तरीसुद्धा पिठाला जाळे आळी काय लागत नाही. आणि गूळ जर म्हणजे मुंग्या होणे असं वाटत असेल तर फ्रीजला जरी ठेवला तुम्ही गूळ तरीसुद्धा खूप चांगला राहतो, मुंग्या वगैरे पण लागत नाहीत आणि पातळसुद्धा होत नाही. बघा उन्हामुळे आता कसं कसं होतं तर पातळ होतो गूळ, तर हा फ्रीजला ठेवायचा म्हणजे काय होत नाही. मैत्रिणींनो, आजचा हा बाजारचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. आणि साखर पण तुम्ही जास्त आणलेला असला मैत्रिणींनो.